Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या वतीनं राज्यभरातील नेत्यांच्या बॅगची आणि गाड्यांची तपासणी करण्यात येत आहे. यवतमाळ येथे उद्धव ठाकरे यांच्या बॅगांची तपासणी झाल्यानंतर राज्यभरात आरोप प्रत्यारोप सुरू झाले होते. उद्धव ठाकरे यांनी स्वतः व्हिडिओ काढत याबाबत निवडणूक आयोगावर टीका केली होती. त्यानंतर पुन्हा एकदा औसा येथे सभेसाठी जाताना उद्धव ठाकरे यांच्या बॅगची तपासणी करण्यात आली आहे. उद्धव ठाकरे यांनी व्हिडिओ शूट करत निवडणूक आयोगावर पक्षपातीपणा करत असल्याचा आरोप केलाय. वणी मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दरेकर यांच्या प्रचारासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि आमदार मिलिंद नार्वेकर हे सोमवारी वणी येथे आले होते. कृषी उत्पन्न बाजार समिती मैदानावर त्यांचे हेलिकॉप्टरनं आगमन झालं होतं. मात्र तिथे निवडणूक आयोगानं नियुक्त केलेल्या पथकाकडून ठाकरे आणि नार्वेकर दोघांच्या हेलिकॉप्टरमधील बॅगची तपासणी करण्यात आली होती. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली.
काय नाव तुमचं?
माझं अमोल घाटे नाव आहे साहेब.
कुठे राहणार आहे?
मी मूळचा अमरावतीचा आणि वणी.
अमरावतीचा.
जी साहेब.
ठीक आहे.
आणि वणी तहसील सेवारत.
कोणाकोणाच्या हातावरून बॅग तपासले?
आता जस्ट.
नाही, माझी तपासता बरोबर आहे, माझ्या आधी कोणाची तपासली?
पहिलाच दौरा तुमचा आहे साहेब.
कोण? हो, माझा पहिला आहे, पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची तपासले?
नाही साहेब, 4 महिने झाले मला सेवेमध्ये.
4 महिन्यात एकाची नाही तपासली. मीच पहिला गिऱ्हाईक सापडलो. हा, नाही, माझी तपासा तुम्ही, मी तपासायला अडवत नाही तुम्हाला, पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंध्याची तपासली का?
नाही साहेब, असं काही नाही. तुमची बॅग साहेब.
देवेंद्र फडणवीसची तपासली का? अजित पवारची, मोदींची तपासली का हो? अमित शहाची तपासली?
साहेब, अद्याप आतापर्यंत कोणी आलं नाही साहेब.
नाही, अद्याप आले नाहीत. नाहीत नाही आले तर मला तपासल्याचा व्हिडिओ पाठवायचा.
हो साहेब, नक्की साहेब, नक्की साहेब.
ठीक आहे. हा, तुमच्या सगळ्यांचं मी करतोय. मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे.
हो साहेब,
हा, तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची. हा व्हिडिओ मी रिलीज करतोय. ठीक आहे, तपासा बॅग माझी. बॅग रिकवर आहे.
धन्यवाद साहेब.
माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला. ए, बीच में मत आओ. जरा बाजू. हा,
साहेब उघडा ना.
हा, उघडा ना. आता बॅग उघडली तर हे पण उघडायला काय?
काय उघडायचं ते उघडा, नंतर मी उघडतो तुम्हाला.
आता उद्या नागपूरला दिसणार का तुम्ही? नागपूरला येतात ते.
साहेब, माझी ड्युटी वणीपुरती मर्यादित आहे.
नाही, तुमची ड्युटी आहे, बरोबर आहे. हो. झाला? नाही, खालून पण बघा.
ते कुठल्या नोकरीत आहेत, कुठल्या शासकीय नोकरीत आहेत बघून घ्या.
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
हा, ते पण उघडा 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 उघडा.
काय पाहिजे असेल तर घ्या, तुम्हाला पण ताण लागली असेल, पण तुम्ही पण माणसं आहात. फ्युएलची टाकी वगैरे काय?
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
ठीक आहे. मला मोदी आणि अमित शहाचा बॅग तपासण्याचा व्हिडिओ पाहिजे हा, एक तरी.
हो साहेब, नक्की साहेब.
हा, तुझं काय रे कॅमेरा दादा, तुझं नाव काय? नाव काय सांग ना. माझं नाव उद्धव ठाकरे, तुझं नाव काय? हा, विजय पटले. कुठे राहता? MP. गुजरातचे नाहीत ना? हा, चला, म्हणजे महाराष्ट्रात तपासायला पण बाहेरच्या राज्यातली माणसं आहेत. धन्यवाद.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, वणी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.